कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रिंटिंग प्रेस समोरील मैदानावर न्यू इंडियन क्राफ्ट हँडीक्राफ्ट प्रदर्शन सुरू आहे. प्रदर्शनात प्युअर सिल्क आणि कॉटन हँडलूमची वस्त्र तसंच विविध प्रकारच्या साड्या, खादीचे कपडे, dress material, carpet, jewellery, Saharanpur furniture, खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी वस्तू उपलब्ध आहेत. विविध राज्यातील कलाकुसरीच्या उत्पादनांचे स्टॉल्स असलेल्या या प्रदर्शनाला खरेदीदारांचा प्रतिसाद लाभतोय. हे प्रदर्शन सत्तावीस जानेवारीपर्यंत खुलं राहणार आहे.
भारतातील विविध राज्यातील कारागिरांनी बनवलेल्या कलाकुसरीच्या विविध वस्तूंचं प्रदर्शन कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रिंटिंग प्रेससमोर भरलंय. या प्रदर्शनात विविध प्रांतातील साड्या, ड्रेस मटेरियल, खादीचे कपडे यासह विविध प्रकारची वस्त्र उपलब्ध आहेत. यासोबतच सहारनपूरचं फर्निचर, भदोईचे जगप्रसिद्ध गालिचे, उत्तर प्रदेशचे कार्पेट, बनारसी साड्या, बंगाली साडी, काश्मीरी काठावर्क सिल्क, भागलपुरी आणि आसामी अशा विविध राज्यातील कलात्मक साड्या उपलब्ध आहेत. मध्य प्रदेशचे बाटिक प्रिंट, लखनौचं chikan work, Rajasthani bedsheet, handloom cotton bedsheet, Rajasthani chaniya choli, lower T shirt, पारंपरिक जोधपुरी राजस्थानी बांधणी, खादीचा कुर्ता पायजमा, शर्ट, जॅकेट, सूट, बरमुडा, लहान मुलांचे कपडे, कलकत्ता काठावर्क बॅग तसंच विविध प्रकारची आकर्षक आभूषणं या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. त्याचबरोबर सिरॅमिक फ्लॉवर पॉट, कुंड्या, किचन आयटम्स, शोपीस, रांगोळी आयटम्स देखील इथं आहेत. विविध प्रकारचे चटपटीत पापड, पन्नासपेक्षा अधिक प्रकारची विविध राज्यातील लोणची, राजस्थानी मुखवास, केरला ड्रायफ्रुट्स, मिठाई यासह गृहसजावटीच्या अनेक वस्तू या हँडलूम प्रदर्शनात उपलब्ध आहेत. एकाच छताखाली दहा हजार वस्तू असून मोफत पार्किंग सुविधा आहे. या प्रदर्शनाला कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. हे प्रदर्शन सत्तावीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. कोल्हापूरकरांनी या प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.